खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवेढा येथील कुस्ती स्पर्धेमध्ये उपस्थित राहून कुस्तीपटूंना प्रोत्साहन दिले.
मंगळवेढा येथील जय मल्हार कला क्रीडा व सेवा मंडळ आयोजित मंगळवेढा केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस मारुती पटांगण मंगळवेढा इथं पार पडल्या. या कुस्त्यांचं आयोजन पैलवान मारुती बापू वाकडे व सचिन फडतरे यांनी केलं. या स्पर्धेकरता सोलापूर जिल्ह्याच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी उपस्थित राहून पैलवानांना प्रोत्साहन दिलं. यावेळी कुस्तीसारख्या क्रीडा प्रकारातून शिस्त, समर्पण आणि संघर्षाची भावना खऱ्या अर्थानं वाढीस लागते. कुस्ती परंपरा जिवंत ठेवायची असेल तर खुल्या कुस्ती स्पर्धा, यात्रा जत्रेतील फड, महाराष्ट्र केसरी या स्पर्धांचं आयोजन सातत्यानं होणं गरजेचं असल्याचं मत यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं. यावेळी कुस्ती स्पर्धा आयोजित केल्याबद्दल पैलवान मारुती बापू वाकडे आणि सचिन फडतरे यांचं त्यांनी अभिनंदन केलं. या कुस्ती स्पर्धेला सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, मंगळवेढा तालुका काँग्रेसचे अध्यक्ष प्रशांत साळे, शिवसेना शहराध्यक्ष दत्ता भोसले, जिल्हा कार्याध्यक्ष मनोज येलगुलवार, काँग्रेसचे नेते ॲडव्होकेट राहुल घुले, इंग्लिश स्कूल मंगळवेढ्याच्या तेजस्विनी कदम, दया वाकडे आदी उपस्थित होते.